गजरा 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 आणि गजऱ्याची ही जी मोगऱ्याची फुलं ही प्रत्येकीलाच खूप आवडतात, पण ती मात्र केसांमध्ये कशी लावायची हे मात्र आपल्याला पटकन कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी सुंदर असे गजरे आपण लावून कशा पद्धतीने हेअरस्टाईल करू शकतो ते आपण पाहणार आहोत. तर बघू शकता इथे मी छान असा मीटरवाला गजरा घेतलेला आहे आणि मोगऱ्याचा गजरा स्पेशली प्रत्येक महिलेला आवडतोच आवडतो. काय त्याचा सुगंध असतो तुम्हाला काय सांगू. आणि अशा पद्धतीने मी तुमच्यासोबत छान अशा 3 हेअरस्टाईल शेअर करणार आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला उशीर न करता आपण लगेच हेअरस्टाईलला सुरुवात करूयात. तर बघू शकता इथे मी सुंदर असे तुम्हाला छान अशा हेअरस्टाईल दाखवणार आहे. तर आपले छान असे मोठे केस असतील आणि मस्तपैकी छान अशा हेअरस्टाईल करायच्या असतील तर ह्या 3 हेअरस्टाईल तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. गजरा लावून तुम्ही अशा पद्धतीच्या छान छान हेअरस्टाईल करू शकता. तर छान असं प्रत्येक वेळेस आपण केस ओपन ठेवतो किंवा एखादा सिंपल असा बन वगैरे बांधतो, तर तसं न करता आपण वेगवेगळ्या कशा छान हेअरस्टाईल बांधू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला हेअरस्टाईल नंबर 1 बघणार आहोत. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही समोरची हेअरस्टाईल कोणतीही बांधू शकता, अगदी तुम्हाला आवडेल तशी. तर इथे बघू शकता वन साइड पार्टिशन मी केलेलं आहे आणि थोडे थोडे केस घेऊन छान असं ट्विस्ट करून मागे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने समोरचा जो आहे तो रोल रोल करून मी हेअरस्टाईल केलेली आहे. तरी बघू शकता सेम इकडच्या साईडचे सुद्धा आपल्याला तसेच करून घ्यायचे. अगदी तुम्हाला आवडतील तशा पद्धतीने, किंवा तुम्हाला इथे पफ बांधायचा असेल पफ बांधू शकता किंवा मिडल पार्टिशन करून सुद्धा अशा पद्धतीने ट्विस्टेड रोल करून तुम्ही करू शकता. जर तुमच्या समोरचे केस पातळ असतील तर अशा पद्धतीने ट्विस्ट करा, जेणेकरून जास्त पातळ दिसणार नाहीत आणि हलक्याशा हाताने त्याला फुगवून घ्यायचं आहे. तर आपली समोरची हेअरस्टाईल अगदी 1 मिनिटामध्ये छान अशी रेडी झाली आहे. आता मागे केस जे आहेत ते मागच्या केसांची छान अशी आपल्याला पोनी बांधून घ्यायची आहे. इथं तुम्ही मिडलमध्ये पोनी बांधू शकता किंवा थोडं खाली बांधू शकता, जसं तुम्हाला आवडतं. तुम्हाला लो बन हवा आहे, मिड बन हवा आहे, तशा पद्धतीने तुम्ही इथे बांधू शकता. मला मोगऱ्यांची फुलं इतकी प्रचंड आवडतात, तुम्हाला काय सांगू द्या. आणि त्यांचा काय तो सुवास पूर्ण दरवळला होता घरामध्ये ना, मला खूपच आवडतात. तर बघा इथे मी मोगऱ्याचे गजरे जे आहेत ते छान असे मीटरवाले घेतलेत, कारण की ह्याच्याने हेअरस्टाईल जी आहे ना सध्याची ही ट्रेंडिंग हेअरस्टाईल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता इतकी सारे सध्या ही व्हायरल झालेली आहे, इंस्टावरती म्हणा, यूट्यूबला म्हणा, जिथे पाहाल तिथे तुम्हाला सध्या ब्राईडसाठी तर स्पेशली ही हेअरस्टाईल जी आहे ना ती खरंच खूप गाजलेली आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने गजरे घेऊन छान असे मी त्याच्यावरती जी आपली युपिन आहे ती टक केली आतमध्ये आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवून समोरचा आहे वरती तो छान असा गजऱ्यांचा बंद करून घेतला आहे. आता इथे काय करायचं आपल्याला बघू शकता अशा पद्धतीने केस खाली घ्यायच्यात, परत गजरा घ्यायचा, केस खाली घ्यायच्यात, गजरा, अशा पद्धतीने एक प्रकारे वेणी घातल्यासारखंच एकदा गजरा एकदा केस, एकदा गजरा एकदा केस अशा पद्धतीने करून खाली भरपूर सारे गजरे लावायचे. पण माझ्याकडे जास्त गजरे नव्हते, मला संपले, तर मी खाली काय मला तेवढं लावता नाही आलं. तर बघू शकता खाली अजून जास्त सोडले असते ना त्याचा लुक जो आहे ना खरंच खूप सुंदर दिसला असता. फक्त केसांवरती तुम्ही अशा पद्धतीने गजरा जरी असा वेणीमध्ये गुंडाळून वेणी बांधलीत ना तरी सुद्धा आपला गजरा हेअरस्टाईल इतकी सुंदर दिसते आणि काहीतरी युनिक वाटतं. आणि लग्नामध्ये म्हणा, एखाद्या कार्यक्रमामध्ये म्हणा, स्पेशली लग्नासाठी अशा हेअरस्टाईल खरंच खूप छान दिसतात. तर ह्या सध्या हेअरस्टाईल खूपच ट्रेंडिंग आहेत, तर ही हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करा यावेळेस. तर बघू शकता सेकंड हेअरस्टाईल इथे आपण बघू शकता मी दोन्ही साईडचे थोडे थोडे केस घेतलेले आहेत आणि त्यांना छान असं ब्लॅक कलरचा रबर यूज केलेला आहे. शक्यतो काय होतं ना, ब्लॅक कलरचा रबर यूज केला की तो केसांमधून दिसत नाही, त्याच्यामुळे इथे ब्लॅक कलरचे रबर जे आहेत ते यूज करायचे आहेत. बघू शकता वरती थोडे थोडे केस घेऊन मी वरती एक पोनी बांधून घेतली आणि त्यानंतर खाली जे आहे ते आपण रेग्युलर पोनी बांधतो तशी बांधून घेतली आणि थोडासा मध्ये स्पेस ठेवून तिथे एक पोनी बांधली. आणि बघू शकता थोडेसे असे केस जे आहेत खालच्या दोन्ही साईडमध्ये जो स्पेस येतो त्याच्यामध्ये अशा पद्धतीने त्याला आतमधून फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि ते तसेच उचलून वर घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते छान असे आतमध्ये जे एक्स्ट्राचे केस राहिलेले आहेत ना ते पूर्ण टाकून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने युपिनच्या साह्याने आपला बन जो आहे छान असं सेक्युअर करून घ्यायचा आहे. हा बन सुद्धा दिसायला बघा इतका सुंदर दिसतो आणि त्याला आपण गजरे लावून छान असा आपण मस्त डेकोरेट करणार आहोत. जर तुमचे केस पातळ असतील तर अशा पद्धतीचा बन तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि अशा पद्धतीने भरपूर गजरे लावा, जेणेकरून आपली ही हेअरस्टाईल आहे ना इतकी सुंदर दिसते ना. आणि भरपूर गजरे लावले ना आपण साडीवरती वगैरे असा लुक केला ना खरंच खूप छान दिसतो, आपले फोटोज वगैरे सुद्धा खूप छान येतात. तर हे जी ही सेकंड हेअरस्टाईल आहे इतकी झटपट झालेली आहे. त्यानंतर आपण हेअरस्टाईल नंबर 3 पाहणार आहोत. तर सगळ्यात जास्त तुम्हाला हेअरस्टाईल कोणती आवडली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघू शकता आपण तिसरी जी हेअरस्टाईल करणार आहोत ती इथे मी साईड पार्टिशनच केलेलं आहे आणि मागून बघू शकता थोडेसे पुढे केस ठेवलेले आहेत आणि मागचे केस जे आहेत ते अशा हाताने छान असे घेतलेले आहेत आणि त्याला कोंब करून छान असं थोडासा उंच असा पफ करून घ्यायचा आहे. अगदी छान असं जास्त पण आपल्याला मोठा पफ करायचा नाही आहे किंवा जास्त पण असे चपटे केस ठेवायचे नाही आहेत, जेणेकरून चपटे केस तेवढे छान नाही दिसत, म्हणून थोडेसे आपल्याला जे केस आहेत ना ते थोडेसे असे फुगून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने आणि ते छान असे मागे जे आहेत ते सेक्युअर करून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता थोडेसे अजून मागचे केस घेतलेले आहेत मी, थोडे थोडे घेतलेत, खालपर्यंत असे घ्यायचे आहेत आणि त्यांना छान असं ट्विस्ट करून जे आहे ना त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि ते सुद्धा आपल्याला मागे टक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोडंसं त्यांना फुगवून घ्यायचं, जेणेकरून आपले केस पातळ असतील ना तर तेवढं पातळ असे दिसत नाही, थोडंसं केसांना व्हॉल्यूम आला ना अजून छान दिसतो. त्यानंतर समोरचे जे केस आहेत ना त्यांना छान असं स्प्रेड करून घ्यायचं, छान असं कोंब करून घ्यायचं आधी आणि ते सुद्धा जे आहेत ना मस्तपैकी छान असे सेक्युअर करून घ्यायचे आहेत. ही हेअरस्टाईल सुद्धा खूप छान दिसते. जर तुमचे इथे केस जाड असतील ना तर त्यांना तर स्पेशली ही हेअरस्टाईल खूप छान दिसते.
सध्या माझे केस जे आहेत ना खूपच गळत आहेत आणि पातळ झालेले आहेत, त्याच्यामुळे हवे तसे हेअरस्टाईल मला करता येत नाहीत. पण काही नाही, हरकत नाही, आपल्याला जशा हेअरस्टाईल तुम्ही अशा पद्धतीचे हेअरस्टाईल करून बघा, नक्कीच तुम्हाला ह्याचा उपयोग होणार आहे. जर तुमचे केस जाड असतील तर अजूनच तुम्हाला ही हेअरस्टाईल जी आहे ती उठून दिसणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता इकडचे केससुद्धा छान असे मी व्यवस्थित बांधून घेतलेले आहेत. ही झाली आपली जी समोरची केसांची झटपट अशी हेअरस्टाईल. आता मागच्या केसांची हेअरस्टाईल कशी करणार आहोत ते पाहणार आहोत. तर इथे बघू शकता पूर्ण केस मी घेतलेले आहेत आणि इथे आपल्याला मस्तपैकी एक पोनी बांधून घ्यायची आहे. आता इथे मी मिडलमध्ये छान अशी पोनी बांधून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती जो आहे तो हा डोनट यूज केलेला आहे. डोनटच्या वरतून छान असा एक रबर लावून घ्यायचा आहे आणि जी केस येतात डोनटमध्ये ती थोडीशी अर्धा डोनट असं कंप्लीट होईल अशी ती फुलवून घ्यायची आहेत. आणि डोनटला पहिले सिक्युअर करून घ्यायचं आहे, जेणेकरून डोनट हा आपला हलला नाही पाहिजे, जेणेकरून आपली हेअरस्टाईल जी आहे ती डिस्टर्ब नाही झाली पाहिजे. आता बघू शकता डोनटच्या खाली जे आपले हे केस उरलेले त्याचे दोन पार्टिशन करायचे आहेत आणि एक प्रत्येक पार्टिशनचं जे आहे आपली तीन पेड्यांची जी वेणी घालतो ना तशी वेणी घालून घ्यायची आहे. तर पूर्ण शेवटपर्यंत वेणी घालून घ्यायची आहे आणि शेवटला रबर बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली वेणी सुटून केस आपले खुलू नयेत, त्याच्यामुळे ही त्या सेक्युअर करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते वेणी घातली आणि थोडीशी एक एक साईडने थोडीशी तिला खेचायची आहे आणि थोडीशी लूज करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या केसांचा छान असा वॉल्यूम येईल. जर तुमचे केस असे पातळ असतील तर थोडेसे त्याला फुलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या केसांना वॉल्यूम येतो आणि आपला बन जो आहे तो छान असा दिसतो. तर इकडची सुद्धा छान अशी बघा मी वेणी घालून घेतलेली आहे पूर्णपणे आणि थोडे थोडे जे केस आहेत ते ओढून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे थोडे थोडे केस ओढून घेतले ना छान असं केसांना वॉल्यूम येतो आणि बन जो आहे तो आपला सुंदर आणि मोठा सुद्धा दिसण्यासाठी छान अशी मदत होते. आता इकडे बघू शकता इकडची जी वेणी आहे ती अपोजिट साईडला अशा पद्धतीने क्रॉसवरती छान अशी युपिनच्या सहाय्याने सिक्युअर करून घ्यायचे, थोडी थोडी ओढून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपला बन जो आहे तो पूर्ण डोनट जो आहे तो झाकला जाईल आणि दिसणार नाही. आणि जे हे छोटे केस आहेत ते खालीच्या भागेला अशा पद्धतीने गोल फिरून घ्यायचे आहेत आणि युपिनने सिक्युअर करून घ्यायचे आहेत. तसेच आता बघू शकता इकडचे जे सेकंड केस आहेत ते सुद्धा इकडच्या साईडने अपोजिट डायरेक्शनला त्याच्यावरती छान असे फिरवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने थोडंसं व्यवस्थित छान असं सेक्युअर करून घेतलं ना ही हेअरस्टाईल सुद्धा इतकी सुंदर आणि कमाल दिसते ना. आणि ह्याच्यावरती तुम्ही एखादे आर्टिफिशियल फ्लावर्स म्हणा किंवा गजरा म्हणा, जरी तुम्ही काहीही लावलं किंवा एखादा आर्टिफिशियल ब्रॉच वगैरे येतो तो सुद्धा तुम्ही एक साईडला लावलात ना ही हेअरस्टाईल सुद्धा खरंच खूप सुंदर दिसते. तर दोन्ही साईडचे जे हेअर्स आहेत बघा मी छान असे सेक्युअर करून घेतलेले आणि अशा पद्धतीने आपली जी आहे ती ही थर्ड हेअरस्टाईल जी आहे रेडी झालेली आहे. तर बघू शकता बन किती सुंदर दिसत आहे, अगदी व्हॉल्यूम सुद्धा खूप छान आलेला आहे. जर तुमचे केस पातळ असतील तर अशा पद्धतीची हेअरस्टाईल जी आहे ती तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता इथे मी बघू शकता गजरा लावत नाही तर इथे आर्टिफिशियल थोडेसे फुलांचे असे घेतलेला आर्च घेतलेला आहे, बंच घेतलेला आहे.
ते थोडेसे फुलं जे आहेत ते मी युपिनमध्ये सेक्युअर करून घेते आणि युपिन जे आहे ती आतमध्ये खोचून घेणार आहे. तर अशा पद्धतीने एक साईडने गजरा म्हणा किंवा रोजेस वगैरे येतात, आर्टिफिशियल रोजेस म्हणा, ते सुद्धा लावले ना तर ही हेअरस्टाईल जी आहे ना खरंच खूप सुंदर दिसते. किंवा तुम्ही पूर्ण असं गजरा जरी हेअरस्टाईलला लावलात ना तरीसुद्धा खूप छान अशी ही हेअरस्टाईल दिसते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. तर ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खरंच ह्या हेअरस्टाईल ज्या आहेत त्या खरंच सुंदर दिसतात आणि I hope तुम्हाला आजच्या ह्या तीन हेअरस्टाईल आवडल्या असतील अशी मी आशा करते. सगळ्यात जास्त हेअरस्टाईल तुम्हाला कोणती आवडली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि ह्या हेअरस्टाईल तीन ज्या आहेत त्या खरंच नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ज्यांच्या घरी लग्न वगैरे आहे त्या मैत्रिणींना नक्कीच शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच छान छान नवीन व्हिडिओसोबत. तर काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.